नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजपासून आपण Study with ChatGPT हे एक चॅलेंज सुरू करणार आहोत. यात आपण ChatGPTचा वापर आपल्या रोजच्या अभ्यासात कसा करायचा हे पाहणार आहोत. तर आजचा हा आपला डे वन आहे. आज आपण फक्त ChatGPT कसं लॉग इन करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण प्ले स्टोअरवरून ChatGPT download करू. सर्चवर जाऊन ChatGPT असं सर्च करा. त्यानंतर इथे ChatGPTला इन्स्टॉलला टाका. ChatGPT install झाल्यावर तिथे ओपन करा. ओपन केल्यावर इथे ऑप्शन येईल कंटिन्यू, तिथे कंटिन्यू क्लिक करा. वरती साइन अपचा ऑप्शनला क्लिक करा आणि सिम्पली कंटिन्यू विथ गुगल करा. आणि यानंतर जो जे कोणते तुमचं ईमेल येईल ते तिथे सिलेक्ट करा. जर तुम्हाला पासवर्ड येत असेल तर तो पासवर्ड तुम्ही टाका. मी आधी हे ChatGPT ins sign up केलं आहे, त्याच्यामुळे मला पासवर्ड येत नाही आहे. इथे तुमचं ChatGPT पूर्णपणे चालू झालं आहे. तुम्ही इथे आता ChatGPTसोबत बोलू शकता, तुमच्या शंका त्याला विचारू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल फक्त ChatGPT log in कसं करायचं ते पाहिलं. उद्यापासून म्हणजे डे टूपासून आपण ChatGPTचा वापर आपल्या रोजच्या अभ्यासात कसा करणार आहोत ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Please like, share and subscribe.